Bigg Boss Marathi season पाचच्या घरात परत एकदा निक्कीचा कर्कश आवाज ऐकायला मिळाला. परत एकदा निक्की कडाडली, कडाडलीच नाही तर निक्कीने अंकिताला धक्का पण दिला. निक्की त्याने पॅडीचे कपडे पण फेकले, निक्की त्याने पॅडीसोबत भांडण पण केले. Not only paddy, निक्कीने धनंजय सोबत पण भांडण केले, धनंजय सोबत पण आर्ग्युमेंट केली. पण निक्कीला नेमकं झालं काय आणि एका आठवड्यानंतर निक्कीचा हा रूप परत एकदा का बघायला मिळाला, असं काय घडलं याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. Hello, welcome back to my channel Marathi Bigg Boss update. आणि या व्हिडिओमध्ये एक इंटरेस्टिंग टॉपिकवर मी बोलणार आहे. आणि जसं आपल्याला माहिती आहे की शेवटच्या भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुखने निक्कीला बोललं होतं की ही या आठवड्यामध्ये खूप लो होती, खूप थंडी होती. ज्याप्रमाणे ती पहिल्या आठवड्यात गाजली होती, फेमस होती आणि तिचंच नाव अख्खा महाराष्ट्र घेत होता. पण या आठवड्यामध्ये तसं काही झालेलं नाही. या आठवड्यामध्ये फक्त आणि फक्त जान्हवीच गाजली आणि तिचंच नाव महाराष्ट्राच्या प्रत्येकाच्या तोंडावर होतं. आणि याच गोष्टीच्या निक्कीला वाईट वाटलं की तिचं नाव कोणीच घेत नाही आणि ती सध्या लाईमलाईटमध्ये नाही आणि निक्कीला लाईमलाईटमध्ये राहायची सवय आहे. तिला असं वाटतं की तिचं नाव प्रत्येकाने घेतलं पाहिजे आणि त्यासाठी ती चान्स पण बघत होती आणि तो चान्स निक्की समोर आला. तसेच सिच्युएशन निक्की समोर आली आणि निक्की कडाडली. मागच्या एक दोन एपिसोडमध्ये वर्षा आणि निक्कीचा एक आर्ग्युमेंट पाहायला मिळाला होता. वर्षाने निक्कीच्या कपड्यांबद्दल काही गोष्टी बोलल्या होत्या की ती तिचे कपडे जे बाहेर ठेवलेले आहेत ती तिने सोबत ठेवावे, म्हणजे हॉलमध्ये निक्कीचे कपडे ठेवलेले होते. आणि यावर वर्षा निक्कीला बोलले की तुझे कपडे तुझ्या सोबत ठेव, बाहेर चांगले दिसत नाही. आणि यावर या दोघांचं आर्ग्युमेंट पण झालं होतं. निक्की बोलली होती वर्षाला की माझे कपडे तिथेच राहणार आणि माझ्या कपड्याला तुम्ही हात जर लावले तर बघा मी काय करते तर. आणि खरंच निक्कीने करून दाखवले. कारण रिसेंटली बिग बॉसचा एक प्रोमो आउट झालेला ज्यामध्ये प्याडी त्याची ड्युटी करत होती, म्हणजे घरची साफसफाई करत होती. त्याला निक्कीचे कपडे दिसले बाहेर फेकलेले, बाहेर ठेवलेले आणि ज्यामुळे ते कपडे त्याने बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला आणि हा सीन निक्कीने बघून घेतला. निक्कीला खूप राग आला. निक्कीने आधीच बोललं होतं की तिच्या कपड्याला कोणीच हात लावणार नाही, नाहीतर ती काही पण करेल. आणि तसंच काही झालं आणि निक्की ओरडायला लागली. निक्कीचा आवाज कडाडला. निक्की रागवली प्याडीवर की तुम्ही तुमची ड्युटी करा, माझ्या कपड्याला का हात लावले, माझ्या कपड्याला हात लावण्याचा मी कोणालाच हक्क दिला नाही. आणि याच गोष्टींवर, याच टॉपिकवर निक्की आणि प्याडीमध्ये आर्ग्युमेंट पाहायला मिळाली. आणि निक्कीने आधीच बोललं होतं जो माझ्या कपड्याला हात लावेल मग मी काही पण करेल. आणि निक्कीने प्याडीचे कपडे पण फेकायला चालू केली आणि त्यामध्ये धनंजय निक्कीला समजवण्याचा प्रयत्न करत होता, पण निक्की ऐकत नव्हती. निक्कीने धनंजयला पण सुनावलं आणि निक्की आणि धनंजयमध्ये पण आर्ग्युमेंट पाहायला मिळाली. घरची कॅप्टन अंकिताने पण निक्कीला समजवण्याचा प्रयत्न केला की तू अशी वागू नकोस आणि चांगल्या प्रकारे तू तुझं काम कर, पण निक्की ऐकायला तयारच नव्हती. निक्कीने अंकिताला पण सुनवायला चालू केली. अंकिता निक्कीला बोलत होती की तू कसं पण बोलणार आणि आम्ही त्यामध्ये बोलणार नाही असं होऊ शकत नाही, तू बोलणार आणि आम्ही गप्पा बसणार असं तर होऊ शकणार नाही आणि तू ज्याप्रमाणे वागत आहेस ते चुकीचं आहे. अंकिता निक्कीला समजवण्याचा प्रयत्न करत होती आणि यामध्येच अंकिताचा धक्का निक्कीला लागला आणि परत एकदा निक्कीचा आवाज मोठा झाला. निक्कीचा आवाज चढला आणि निक्कीने पण टिट फॉर टॅट म्हणजे अंकिताला धक्का दिला आणि या दोघांमध्ये धक्काबुक्की पाहायला मिळाली. म्हणजेच निक्कीचा जो स्वप्न होता, निक्कीला असं वाटत होतं की ती लाईमलाईटमध्ये राहायला पाहिजे. निक्कीच्या समोर ती सिच्युएशन आली आणि तिने त्याचा अचूक फायदा घेतला आणि बघा, निक्की शेवटी लाईमलाईटमध्ये आली आणि असं वाटतं की या आठवड्यामध्ये निक्की परत एकदा गाजणार आहे. निक्कीचा हा आगाऊपणा तुम्हाला कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much.